शिवनगरमध्ये बंद घराचा उलगडा, घरात आढळला महिलेचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह. शिवनगर परिसरात एकटी राहणाऱ्या 65 वर्षीय महिलेचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह घरात आढळून आल्यानं कन्नड शहरात खळबळ उडाली आहे. शकुंतला यादवराव देहाडे वय 65 असं मृत महिलेचं नाव असून त्या शिवनगर इथं एकट्याच राहत होत्या. संत ज्ञानेश्वर विद्यालयातील विद्यार्थ्यांना महिलेच्या घरातून तीव्र दुर्गंधी येत असल्याचं जाणवलं. ही बाब त्यांनी तात्काळ शेजाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली. शेजाऱ्यांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर शनिवारी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. माहिती मिळताच सहाय्यक पोलीस फौजदार नासीर पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक केसरसिंग जारवाल व सहाय्यक फौजदार NS बेग यांनी घटनास्थळी धाव घेतली. घराचा दरवाजा आतून बंद असल्यानं कटरच्या साहाय्यानं दरवाजा तोडण्यात आला. घरात लाकडी दिवाणावर शकुंतला देहाडे यांचा मृतदेह आढळून आला. मृतदेह फुगलेल्या व कुजलेल्या अवस्थेत होता. शकुंतलाबाई तहसील कार्यालयात नागरिकांची छोटी मोठी कामं करून उपजीविका करत होत्या. नातेवाईकांनी काही दिवसांपासून संपर्क न झाल्याचं सांगितले. मृत्यूचं नेमकं कारण शवविच्छेदन अहवालानंतर स्पष्ट होणार असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी छत्रपती संभाजीनगर, कन्नड तालुका प्रतिनिधी संतोष खाजेकर.